नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरकर. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. Latur शहरामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाकरिता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं होतं. हजारोच्या संख्येने सर्व लातूर हा भगवामय झालेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. लातूरमध्ये जरांगे पाटील यांचं भव्य असं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि हजारो गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये तुडुंब अशी भरलेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे. ढोल ताशे, हातामध्ये भगवे ध्वज घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये जरांगे पाटलांचा जयजयकार करत भव्य अशी ही लॅ रॅली निघालेली आहे. मराठवाड्यामध्ये सर्वात मोठी रॅली स्वतः जरांगे पाटील यांनी आपल्या भाषणामधून सांगितलेले आहे. काही झालं तरी आपल्याला सर्वांनाच बीडमधील रविवारच्या या रॅलीला संपूर्ण मराठवाड्यामधून एक दिवस आपल्याला हातातलं कुठलंही काम असलं तरी ते टाकून आपल्याला सर्वांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी आलंच पाहिजे असं आव्हानसुद्धा त्यांनी आज लातूरमध्ये त्यांनी जाहीर सभेमध्ये केलेलं आहे. त्यांनी भुजबळ आणि फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लासुद्धा त्यांनी केलेला आहे. आणि जसं असे पाडा की त्यांची पिढ्यानपिढ्या आठवण राहिली पाहिजे, तसं लोकसभेमध्ये मराठवाड्यामधून जोरदार उमेदवार पडलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आणि याचं सर्व श्रेय म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना द्यावं लागेल, कारण त्याचा जो धसका आहे, त्यांचं जे आव्हान होतं ते खरोखरच मराठा समाजाने ते पाळलेलं आहे असं आपल्याला लक्षात आलेलं आहे. आणि या हजारो लाखोच्या संख्येने त्यांना मोठा जनाधार मिळताना आपल्याला दिसत आहेत. पाहतात आपण, आपल्याला काय वाटतं ते कळवा. लाईक, कमेंट, शेअर करा. बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका.